अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रश्मिताईंचं देखील मी मनापासून स्वागत करतो. बागल साहेबांनी तालुक्यामध्ये एक मोठं नेतृत्व केलं. आमदार म्हणून, मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रामध्ये एक मोठी फळी त्यांनी उभी केली. मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांकरता, शेतकऱ्यांकरता जमिनीवर काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची एक प्रतिमा होती. आणि बागल साहेबांनंतर रश्मिताईंनी तोच वसा घेतला आणि संपूर्ण कार्यकर्ते, नेते एकत्रित ठेवत, त्यांची मोठ बांधत, अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील संघर्ष करत रश्मिताई सातत्याने काम करत राहिल्या. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की आमचे रणजितदादा त्यांच्या मागे होते की त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा, आमची सगळ्यांची इच्छा होती आणि त्यांनी तो निर्णय घेतला. आणि या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कुठलीही अट त्यांनी निर्णय घेताना या ठिकाणी ठेवली नाही. पूर्ण विश्वास भारतीय जनता पक्षावर त्यांनी टाकला की यांच्यासोबत गेल्यानंतर आपली चिंता हे करतील, एवढंच मनामध्ये ठेवून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार Ranjitsinh निंबाळकर यांना उमेदवारी दिली जाणार की दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विजयात लाख मोलाचे योगदान दिलेल्या मोहिते पाटील परिवाराकडून यावेळी धरलेला उमेदवारीचा हट्ट भाजप पुरा करणार का याची उत्सुकता या मतदारसंघात शिगेला पोहोचली आहे. एकीकडे भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक हे खासदार निंबाळकर यांनाच उमेदवारी मिळेल असे स्पष्ट संकेत देत असताना दुसरीकडे मोहिते पाटील समर्थक, विशेषतः धैर्यशील मोहिते पाटील समर्थक यंदा पर्याय नाही, मोहिते पाटीलच खासदार होणार अशी आक्रमक भूमिका सोशल मीडियावर व्यक्त करताना खासदार निंबाळकर यांच्यावर देखील निशाणा साधताना दिसून येत आहेत. याचवेळी खासदार निंबाळकर यांना मात्र अजित पवार महायुतीत आल्याने माढा आणि करमाळा मतदारसंघावर वर्चस्व असलेल्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील यांच्या विरोधात प्रभावी भूमिका बजावलेल्या आमदार बबनदादा शिंदे आणि आमदार संजय मामा शिंदे यांच्या रूपाने मोठे पाठबळ मिळाले आहे.
याचवेळी पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातील परिचारक समर्थक देखील खासदार निंबाळकर यांना मोठी मदत करू शकतात. दुसरीकडे सांगोला मतदारसंघातील शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांनी दोनच दिवसांपूर्वी उमेदवार म्हणून आपला मोहिते पाटलांना विरोध असेल तर खासदार निंबाळकर यांना आपला पाठिंबा असेल असे ठणकावून सांगितले. तिकडे माणखटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे आणि खासदार निंबाळकर यांची दोस्ती राज्याला माहिती आहे. खासदार निंबाळकर यांचे होम ग्राउंडवर असलेल्या फलटण विधानसभा मतदारसंघातून मागील निवडणुकीत खासदार निंबाळकर यांना केवळ साडेबाराशे मतांनी लीड मिळाले होते. मात्र सिंचन योजनेसह विविध विकास कामे मार्गी लावल्यामुळे निंबाळकर यांचा आत्मविश्वास वाढला आहे. करमाळा तालुक्यातील राजकारणात एक प्रबळ राजकीय गट म्हणून ओळखला जाणाऱ्या रश्मीदिदी बागल यांचा भाजप प्रवेश मंगळवारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत पार पडला. हा प्रवेश घडवून आणण्यात खासदार Ranjitsinh Nimbalkar यांनी प्रभावी भूमिका पार पाडल्याचा उल्लेख स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केला. या पक्षप्रवेशामुळे खासदार निंबाळकर यांचे बळ आणखी वाढले असून उमेदवारीबाबतचा दावाही आणखी बळकट झालाय असंच म्हणावं लागेल.
मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रश्मीताईंचं देखील मी मनापासून स्वागत करतो. बागल साहेबांनी तालुक्यामध्ये एक मोठं नेतृत्व केलं. आमदार म्हणून, मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रामध्ये एक मोठी फळी त्यांनी उभी केली. मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांकरता, शेतकऱ्यांकरता जमिनीवर काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची एक प्रतिमा होती. आणि बागल साहेबांनंतर रश्मीताईंनी तोच वसा घेतला आणि संपूर्ण कार्यकर्ते, नेते एकत्रित ठेवत, त्यांची मोठ बांधत, अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील संघर्ष करत रश्मीताई सातत्याने काम करत राहिल्या. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की आमचे रणजितदादा त्यांच्या मागे होते की त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा, आमची सगळ्यांची इच्छा होती आणि त्यांनी तो निर्णय घेतला. आणि या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कुठलीही अट त्यांनी निर्णय घेताना या ठिकाणी ठेवली नाही. पूर्ण विश्वास भारतीय जनता पक्षावर त्यांनी टाकला की यांच्यासोबत गेल्यानंतर आपली चिंता हे करतील एवढंच मनामध्ये ठेवून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मी त्यांनाही आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे.
हा एक परिवार आहे, केवळ पार्टी नाही आहे. त्यामुळे परिवारामध्ये सगळ्यांनी एकमेकाची चिंता करायची असते. तुम्ही आणि तुमच्यासोबत आलेले जे सगळे लोक आहेत यांची चिंता करणं हे आमचं काम आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण या ठिकाणी नाहीये. केवळ त्यांनी मला लिहून दिलाय, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की या संदर्भात मात्र विशेष लक्ष द्या. तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण निश्चितपणे दूर करू आणि आपण ही योजना देखील त्या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न करू. शेवटी जनतेचे जे नेते असतात त्यांना स्वतःपेक्षा लोकांना काय देता येईल याची मोठी चिंता असते आणि म्हणून निश्चितपणे त्यांचं देखील मी आज स्वागत या ठिकाणी करतो.